प्रधानमंत्री ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या दोन योजनेच्या माध्यमातून सांगलीसह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पॅकेज टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे. या टेंडरद्वारे 198 कोटी 47 लाखांच्या कामाची निविदा काढण्यात आली आहे. सदर टेंडरमधील कामे ही शेतकऱ्यांसाठी तोट्याची आहेत, तसेच बेकायदेशीर टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत असल्याचे सदरची प्रक्रिया रद्द करून सर्व कामांची तात्काळ 8 दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत सखोल चौकशी करावी, अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा एमआयएम पक्षाच्या वतीने देण्यात आला. याबाबतचे निवेदन जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2024 या आर्थिक वर्षासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत राज्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेखाली पुणे विभागांतर्गत जाहीर निविदा प्रसिद्ध केली आहे. या निविदा नोटीसमध्ये सांगली जिल्ह्यातील 2 ते 3 तालुक्यातील रस्त्यांची कामे ही एकाच प्रशासकीय मान्यतेमध्ये 10 ते 11 कामे एकत्र क्लबिंग करून पॅकेज टेंडर पद्धतीने काढण्यात आली आहे. या टेंडर नोटीसमध्ये जिल्ह्यातील 198 कोटी 74 लाखांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. सर्व रस्त्याची कामे ही कॉन्क्रीट रस्त्याची आहेत. गावातील शेती, वाड्या वस्तीवरील रस्ते हे 4 मीटर रुंदीचे घेतलेत. शेतालगत पर्यायी रस्ता मिळणार नाही व रस्त्याच्या मेंटेनन्स करणे सुद्धा शक्य नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होणार आहेत. या टेंडर नोटीसमधून मंजूर झालेल्या मिरज तालुक्यातील रस्त्यापैकी काही रस्त्यावर जिल्हा नियोजन समिती तसेच 25-15चा फंड व आमदार फंड सर्व खर्च करून हे रस्ते तयार करण्यात आले. तसेच या रस्त्यांचा दोषदायित्व कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच काही झालेले रस्ते पुन्हा यामध्ये धरण्यात आले. त्यामुळे जिल्ह्यातील अजून किती कामे धरण्यात आलेली आहेत याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. जिल्ह्यातील या टेंडरप्रमाणेच महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यामध्ये असाच प्रकार घडला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे सन 2024-25 या चालू वर्षातील या प्रकारे पॅकेज टेंडर पद्धतीने जी कामे क्लबिंग करून शासन स्तरावर ग्रामसडक मंत्री यांच्या माध्यमातून काढलेली आहेत त्या सर्व कामांची तात्काळ 8 दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत सखोल चौकशी करून सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यातील सर्व पॅकेज टेंडर प्रसिद्ध केलेली कामे रद्द करावीत. येत्या 15 दिवसाच्या आत कारवाई केली नाही तर 16व्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा डॉक्टर कांबळे यांनी दिला आहे.
प्रधानमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जी कामं धरण्यात आलेली होती रस्त्यांची, त्या कामाची म्हणजे विभागणी अशी करण्यात आलेली आहे की ग्रामसडक मंत्र्यांच्या मार्फत मंत्रालयातूनच हा GR काढला आहे. तो GR काढत असताना त्यांनी काय केलं आहे तर सांगली जिल्ह्यातल्या 2 ते 3 तालुक्यांना एकत्रित करून त्या तालुक्यातली जी काही 10-11 कामं आहेत रस्त्याची कॉन्क्रीटची, ती कामं एकत्रित करून क्लबिंग करून हे पॅकेज टेंडर पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील ग्रामसडक योजनेअंतर्गत 198 कोटी 74 लाखाचं टेंडर ह्यांनी काढले. आणि ह्या टेंडरमध्ये मी सध्या बघितलं तर बेडग ते लोकूर हा रस्ता 5 कोटी 61 लाखाचा झालेला आहे.
साधारण एक वर्षापूर्वी. त्यानंतर माननीय पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी परत त्याच रस्त्यावर 60 लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि आत्ता परत तिसऱ्यांदा म्हणजे एक वर्षा ते दीड वर्षाच्या कालावधीत 4.5 कोटीचा निधी या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत ह्याच रस्त्यासाठी धरला आहे. परत टाकळीच्या रस्त्याची सुद्धा अशीच अवस्था आहे. मग आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री भारत सरकार, माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आज एमआयएम पक्षाच्या वतीनं निवेदन देतोय, मार्फतीनं जिल्हाधिकारी सांगली. आपण त्यात मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातील जे रस्ते केलेले आहेत त्यातल्या बऱ्याच रस्त्यांवर त्यांचा आमदार फंड वापरलेला आहे, 25-15चा फंड वापरलेला आहे. परत आणि ती त्याच रस्त्यावर खर्च होऊन दोषदायित्व कालावधी अजून शिल्लक असताना परत एकदा 4.5 कोटी 5 कोटी असेच त्या रस्त्याला रक्कम धरून हे रस्ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि हे टेंडर जे काढले गिरीश महाजन या ग्राम सडक योजनेचे जे मंत्री आहेत त्यांनी काढलेलं आहे आणि हे टेंडरची पद्धत त्यांनी पॅकेजिंग पद्धतीने केलेली आहे. जर या सांगली जिल्ह्यासाठी 198 कोटीचं टेंडर असेल तर महाराष्ट्रातल्या 32 ते 33 जिल्ह्यामध्ये साधारण 5 ते 6 हजार कोटीपर्यंतचा हा आकडा जातो. म्हणून आपण माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय राज्यपाल, माननीय प्रधानमंत्र्यांना चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. आणि ह्या चौकशी अंती हे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये जे आत्ता चालू टेंडर प्रसिद्ध केलेले आहेत ते सर्व टेंडर रद्द करण्याची मागणी केलेली आहे. आणि जर आपण 15 दिवसाचा कालावधी यात दिलेला आहे, 15 दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर 16व्या दिवशी माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं आपण या सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार आहोत, असा इशारा आपण आज इथं देतोय. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र.